सावली सोड, सावली सोड, सावली सोड ना.
अयो.
किती उशीर फिरते बघा ते एकसारखा. असं वाटतंय का ते फिरतोय म्हणून भोवरा? असं वाटतंय उभंच आहे. किती छान फिरतोय,
इतकं वेळ होय?
किती शांततेत फिरतोय बघा की, काहीच आवाज नाही त्याचा.
आत्ताच थोडासा हल्ला.
एक मिनिट झालं.
हा लावा की.
चार्जिंग लावू का गाडी?
ते पुस्तकं देऊन यायच्यात का नाहीतर उद्या कधी जायचं?
यायचंय का जाऊन आत्ता मग?
हा, मग ते प्रियांकाला पण दिलं असतं.
चल घे.
पप्पा किती वेळ राहिलं बघा.
नाही नाही, जेवून जाऊ.
अहो जेवायचे आता, पावणे नऊ झाले.
हा, खाऊन जाऊ.
हां
घ्या जेवायला.
थांबा, किती वेळ भोवरा फिरतोय बघा एकसारखा.
बघ की.
एक मिनिट झाला.
असं वाटत पण नाही तिथं भोवरा फिरतोय.
सव्वा मिनिट झाला.
आत्ताच थोडासा हल्ला.
वा.
किल्स.